मी आज करणार आहे टोमॅटोची चटणी. त्यासाठी घेतलं आहे मी 3 ते 4 मोठे टोमॅटो कापून, 3 ते 4 कांदा, कांदा असा बारीक कापून घेतला आहे, 3 ते 4 कांदे आणि कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तेल घेतलं आहे, मीठ घेतलं आहे आणि इकडं मोहरी, जिरं, हळद आणि लाल मिरची एवढं साहित्य सगळं घेतलं आहे मी. आणि आता चला टोमॅटोची चटणी करते, आता सुरुवात करू. सगळ्यात पहिलं ना काय करते, गॅस पेटवून घेते आता. गॅसवर कढई ठेवली, गॅस पेटवला. आता त्याच्यात आहे ना तेल टाकते. आता 2 चमचे तेल टाकते. आता तुम्ही म्हणता तेल असं पिवळं का दिसतंय, तर ते आमचं घाण्याचं तेल आहे, लाकडी घाण्याचं, म्हणून ते असं पिवळं दिसतंय. आता तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. चला आपलं आता तेल चांगलं गरम झालंय. आता त्यात सगळ्यात पहिली मी मोहरी टाकून घेते. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यात जिरे टाकायचे. पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं, आणि ते दोन्ही चांगलं असं लाल झालं की त्यात हे कांदा घालून घ्यायचा. कांदा आपण आता चांगला लाल होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा कांदा. कांदा जितका लाल होईल ना तितकी टोमॅटोची चटणी छान लागते. बघा आता आपला कांदा असा लाल व्हायला लागलाय चांगला. अजून थोडा चांगला लाल करायचा, मग गॅस बंद करायचा. कांदा बघा, मी अगदी या पद्धतीने कांदा आपला छान असा परतून घेतलाय. आता त्यामध्ये घालायची कोथिंबीर. थोडी कोथिंबीर घालायची. त्यानंतर घालायची पाव चमचा हळद आणि एक छोटा चमचा भरून मिरची पावडर. मिरची पावडर म्हणतं कोणी, लाल तिखट म्हणतं. आता त्यात आपण हे टोमॅटो घालून घेऊ कापलेले. आणि त्यात आहे ना आपण हा शेंगदाण्याचा कूट घालायचा थोडा.
आणि एक चमचा मीठ. मीठ चवीनुसार घालायचं, तुम्ही तुमच्या चवीने घाला, चवीपुरतं. मी माझ्या चवीपुरतं माझ्या भाजीच्या क्वांटिटीप्रमाणे घालते. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा या पद्धतीने असं आता छान मी मिक्स करून घेतलं आहे. आता बारीक गॅसवर याला 10 ते 15 मिनटं शिजू द्यायचं. हे बघा अशी आपली छान अशी टोमॅटोची चटणी शिजली. आता मी आता प्लेटीत काढून घेते. बघा आता आपली टोमॅटो चटणी या पद्धतीने झाली. त्याच्यावर आता मी थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेते. बघा.